मराठी विद्या मंदिर तेऊरवाडी शाळेत शतक महोत्सव. यानिमित्तानं माजी विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न. शाळेची नवीन इमारत बांधण्याचा करण्यात आला संकल्प. चंदगड तालुक्यातील मराठी विद्या मंदिर तेऊरवाडी शाळेचा शतक महोत्सव साजरा करण्यासाठीची पूर्वतयारी म्हणून माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. 2026 साली शाळेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त 2 वर्ष विविध कार्यक्रम, उपक्रम राबवण्यासोबतच शाळेची नवीन इमारत बांधण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी अध्यक्ष म्हणून RG Patil तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गुंडूराव पाटील आणि वसंत जोशीलकर उपस्थित होते. मनीषा पाटील, YB Patil, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महादेव पाटील, गुरुनाथ पाटील, जनार्दन पाटील, प्राध्यापक NS Patil, Ashok Patil, मुख्याध्यापक संतान लोबो, BM Patil, Shrikant Patil, Prakash Dalvi यांनी मार्गदर्शन केलं. 1966 पर्यंतचे सर्व माजी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष प्रियांका पाटील, सदस्य नारायण पाटील, लक्ष्मण भिंगुडे, रेखा भिंगुडे, शोभा गिरी, सुनीता चव्हाण, सारिका पाटील, अध्यापक जयवंत जाधव, विश्वनाथ मनवाडकर, संतोष सूर्यवंशी, लता पाटील, सुनीता राजगोळकर आदी उपस्थित होते.